अरे मग कामावर का आलास परत?
कामावर येणार नाही तर काय करणार?
का?
तुम्ही चार चार महिने पगार नाही करत,
अरे पण म्हणून काय कामावर नाही यायचं? अरे कामावर तिथे का गरज आहे?
ते आम्हाला कोणत्या बेसवर जमायचंच नाही.
अरे कॉन्ट्रॅक्ट बेसवर जमायचं नाही म्हणजे काय?
आता मला सांगा, तुम्ही म्हणता त्यांनी पगार नाही दिला, तुम्ही म्हणता माझ्याकडे पैसे नाही, मग आम्ही काय करायचं?
अरे पण पगार देताव ना तुम्हाला, फुकट कामं करताव?
चार महिने झाले साहेब,
हं?
चार महिन्याचा पगार तुम्ही एकदा तरी केलात का सांगा? तो कधीचा दिवाळीतला पगार केला होतो, कधीचा केला? जुलैचा.
काय जुलैच्या जुलैचा पगार पगार अरे वरनं पगार येतील तेव्हा आम्ही देणार.
आणि वरनं त्याला मग ते सांगतात त्यांनी करायला पाहिजे म्हणून.
अरे अजून ग्रँड आली ना, ग्रँड आली का देव?
त्याच्यात दोन महिने पगार नाही झालेला, तर नऊ हजार रुपये काय पूर्ण सांगा साहेब मला.
हा. अरे पण करणार काय आता मला सांगा, वरनं पगार आमची पण वाढत नाही, तुमची कुठं वाढवणार?
अरे मग तेच सांगताय ना, ते म्हणतात आमच्याकडे पैसे नाही सांगतायत, ते म्हणतात आमच्याकडे पैसेच नाही सांगतात ते ऑफिसवाले.
काय नाही. अरे व- अरे वरनं आले ना की लगेच तुमचा पगार करून टाकू.
हो नऊ हजार रुपयात काय तो सांगा,
अरे नऊ हजार म्हणजे काय कमी झालं काय?
मग तुम्हाला किती आहे सांगा?
अरे मला काय आहे चाळीस पन्नास.
मग ते चाळीस पन्नास आहे ना, तर त्याच्यात तुमचा भागतो,
हा. अरे भागतो म्हणजे काय नाही भागत, पण काय करणार आहे?
मग आमचा नऊ हजार भागेल काय? हे बघा साहेब, आमचा जर पगार दोन महिन्याचा होत नाही, दोन महिने तरी करा आधी, तोपर्यंत गाडी मध्ये अहो साहेब सांगा, पेट्रोलला पैसे नको?
हम्म. हम्म. गाडी काय केलीस? अरे मग पेट्रोलला त्याच्यात देतो आम्ही, तो नऊ हजारातच सगळा आहे.
अहो पेट्रोलला त्याच्यात नाही, पी एफ किती आठशे सातशे रुपये पी एफ कट करतो महिन्याला.
अरे तुमचा पी एफ कापून जातो तुमचा. अरे मग पी एफ हा पी एफ कापून जाणार तुम्हाला.
अहो लोकांना दोन दोन हजार रुपये पी एफ आहे,
अरे मग हे आता मला सांग, आता तुला नऊ वर्ष झाली काम करतोय,
मग तुम्हाला समजायला पाहिजे. तुम्ही नऊ वर्षात किती पगार वाढवला हो?
मग आता नऊ वर्षात आम्ही जे काय पगार वाढवतो ना दहा दहा पाच पाच रुपया.
अहो दहा लोक दोन दोन दीड दीड हजार रुपये वाढवायला पाहिजे वर्षाला.
नाही नाही एवढा काय परवडतो काय? काय कॉन्टॅक्ट बेसवर माणसं असतायत.
आम्हाला पण एवढा परवडणार, आमचा जोपर्यंत पगार होत नाही तोपर्यंत आम्ही काय कामा येणार नाही साहेब, आधीच तुम्हाला सांगतो.
मग बाकीचं आहेत की नाही?
अहो तुम्हाला चाळीस हजार पन्नास हजार पगार नाही पुरत, आम्हाला नऊ हजार रुपये, तुम्ही नऊ हजार रुपये मी तुम्हाला देतो काढून उसने, तुम्ही नऊ हजारात माझ्या घरचा सगळा व्यवहार करून दाखवा.
अरे तुझ्या घरात व्यवहार करा याला काय मला काय माझा काय संसार नाही काय?
हा मग संसार तुम्हाला समजायला पाहिजे,
मग तुम्ही काय हे काय मला सांगताय उचलून?
तुम्हाला समजायला पाहिजे नऊ हजार पेमेंट तुम्ही तुम्हाला चाळीस हजार परवडणार नाही, मग आम्हाला नऊ हजार परवडत का?
अरे हो पण आम्हाला पण परवडलं, आम्हाला पण वाटलं मग आम्ही वाढवतो आमची. तर तुम्ही हे बघ काय तर काय काम कर तू आता, तू <clears throat> आता काय असू दे आपण बघू, ये तू.
किती रुपये आमच्या पोरांनी ठरवलेलं आहे, जोपर्यंत पगार दोन महिन्याचा होत नाही तोपर्यंत आम्ही काय काम सुरू करणार नाही. आमचा दोन महिन्याचा पगार टाका, तुम्ही त्यांना टाकायला सांगा, नाही तर तुमच्या खिशातनं द्यावा, पण आम्हाला पगार पाहिजे, आम्ही काम सुरू करू.
अं, काम कराल बरोबर आहे, पण तू काय शेवटी ब- बघ आता का कामगार तुम्ही अचानक तर तुम्ही था थांबवू शकत नाही.
अहो आम्ही सांगितलं होतं तुम्हाला अगोदरपासून, सूचना दिलेली आहे की आमचा पेमेंट करा नाही तर आम्ही काम बंद करू.
अरे काय सूचना काय तुम्ही लेखी द्यायला पाहिजेत.
लेखी अर्ज केले आहे ना तयार.
बरं ठीक आहे, बघतो मी आता जरा निघालो आहे ऑफिसला, बघतो तुमचं. पण तू आता काय पण चल बस का कामावर सोडतो.
त्या कामावर साहेब मी येत नाही, तुम्ही जावा, अं, तुम्ही पगार टाका मग मी येतो. अहो आम्ही उपाशी, आम्ही काय करायचं, आमची फॅमिली आहे की नाही सांगा.
काढून घे ना, नंतर पगार झाला का दे.
त्या नाही नाही येणार नाही त्या नाही, तुम्ही जावा, मी येत नाही.
बरं नाही म्हणतोय. हो कुठं निघाली या मग. हा हा बरे आहेत ना? बारा आहे बारा मग. बरं काय आहे, आता ह्या घटकेला तुम्ही बसा कामावर चला.
या मी उसनं लोकांकडे आता पैसे पण मला घ्यायला लागणार आहे, तुमच्यामुळे सगळा लफडा आला आहे, तुम्ही लोक पगार नाही करत.
अरे काय ते पगार असू दे तुमच्या.
अरे औषधाला पैसे नाहीत घरच्यांच्या.
काय आता अं, तुम्ही हे का का नाही म्हणता मग आता काय तो दुसरे कामगार बघायला लागतील, मग बघू का?
बघा आम्हाला काय नाही, आमचं चार महिन्याचा पेमेंट टाका, मग आम्हाला काय कालावधी झालं.
बरं ठीक आहे, तुम्ही नाही येत ना बघा काय तो सांगा मग संध्याकाळी.
हा चला बघतो ना कोण पैसे देतोय काय, तुमच्याकडे पण ॲडव्हान्स मागायला देत नाही तुम्ही.
बघा ॲडव्हान्स नाही, मी आता काय ॲडव्हान्स बिडव्हान्स देत नाही का, पगार आला का मग देणार तुम्हाला, तोपर्यंत देणार नाही पगार बिगार.
हा मग असू दे, मग बघतो.
पगाराचा आता काय हे ना.
काय बोलाय माणूस बघतास का नाही मग?
हा हा
अरे ताई काय बरी आहेस ना?
हा? काय बोलायचे ह्या मध्ये काय?
नाही हो, ह्यांचा बघताय जरा, हे आता काय कामगार नाही येतात म्हणतात ना, कामगार बघायला लागतात मला, पण कामावर नाही म्हणतात ते.
हा हा. मग तू कामावर नाही का कुठं?
ना काम हे का कामगार असे घरात माझं फिरताय, आता काही देत नाहीत कोण, कामगार नाही येत आता.
हं.
मग आता मी काय करणार बोललो, आता काय म्हणून बोललो ह्यांना, बोललो हे कामावर जातात ते का कामावर घरात आलेत.
मग काय करणार घरात येणार तर? अहो चार चार महिने पगार नाही करत.
यार म्हणे पगार असा ऐकतो हे बोल देतो, गावाला सांगू नको तू आता काय.
हा मग आम्ही जातो मग.
बरं ठीक आहे चल.